मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. या सगळ्या कारवायांना पाकिस्तान खतपाणी घालतंय. या सगळ्या प्रक्रियेची जी प्लॅनिंग ही रावळपिंडी या ठिकाणी झाल्या, म्हणून आम्ही या ठिकाणी पाकिस्तानी आसुरी वृत्तीचा जाहीर निषेध या ठिकाणी पायानं त्यांचा नकाशा तुडवून करतोय. भारत भवानी जय शिवाजी, जय भवानी.
नमस्कार. काश्मीरमधील पहलगाममध्ये कालच दहशतवाद्यांनी हल्ला करून भारतीय 30 जणांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि 15 जण जखमी झालेले आहेत. या भ्याड हल्ल्याच्या विरोधात सांगलीतील शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी सांगलीतील स्टेशन चौकामध्ये स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौकात निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर सध्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत महेंद्र चंडाळे, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की मागणी काय राहिली, आज आंदोलन काय केलं?
काल जो हल्ला झाला तो अत्यंत भ्याड हल्ला होता. खरं तर कलम 370 हे हटवल्यानंतर एक संघटन कार्यरत आहे. गेल्या जर काही दिवसामागे जर पाहिलं तर अशाच काही कारवाया त्यांनी केल्यात व त्याची मान्यता सुद्धा आम्ही केलंय असं त्यांनी दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं या संघटनेला लष्कर ए तोयबा हे खतपाणी घालतंय आणि या सगळ्या यंत्रणेमागे पाकिस्तान आहे असा आमचा सरळ सरळ दावा आहे. आणि खऱ्या अर्थानं या कारवाया जर पाकिस्ताननं थांबवल्या नाही तर त्यांचा नामशेष करण्याचं काम हे भारत देशाकडून होईल. कारण या देशामध्ये संवेदनशील सरकार कार्यरत आहे व देशाचे पंतप्रधान अत्यंत संवेदनशील आहे. आपण पाहिलं असेल की ते परदेश दौऱ्यावर होते, परंतु तो दौरा जागेवर थांबून ते परत भारतात आले व त्यांनी आढावा बैठक घेतली आणि नक्कीच याच्यावरती आक्रमक कारवाई करतील.
खरं तर पाहायला गेलं तर हे जे पर्यटक होते यांना तुमचा धर्म कोणता नावं विचारून मग त्यांच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे, त्या संदर्भात काय?
आम्हाला मिळालेली माहिती व आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून प्रसिद्ध झालेली माहिती ती आम्हाला अशी मिळाली की त्यांनी प्रत्येकाला जात धर्म विचारली व तो हिंदू आहे हे म्हटल्यानंतर त्याच्यावर हा भ्याड हल्ला केला. अनेक कुटुंब त्या ठिकाणी आपल्या पूर्ण कुटुंबासोबत त्या ठिकाणी गेले होते, परंतु त्यांनी त्याची दयामया न करता त्यांच्या डोळ्या देखत महिलांच्या त्यांचे म्हणजे नवऱ्याला गोळ्या घातल्या, हत्या केली. अत्यंत हा भ्याड हल्ला आहे. म्हणूनच आम्ही आज पाकिस्तानचा नकाशा तयार केला व त्यावर एका असुराचं चित्र दिलं. म्हणजेच काय की ही पाकिस्तानाची आसुरी वृत्ती आहे, ही मोडीत आम्ही लवकरच काढू.
आणि बघायला गेलं तर खरं तर जो हल्ला केला, ज्या अतिरेकीने हल्ला केला ते इंडियन आर्मीचे जे युनिफॉर्म आहे त्या युनिफॉर्म होते. असा एखादा जर एखाद्या देशाच्या युनिफॉर्म जर घालून एखादा दहशतवादी हल्ला करत असेल तर या देशाच्या सुरक्षेत नक्की प्रॉब्लेम येत असतो का?
नाही, खऱ्या अर्थानं तुम्ही म्हणताय ते सत्य आहे, ते वगळून पण आपल्याला चालणार नाही. परंतु आपल्या देशामध्ये राहणारे पाकिस्तानी प्रेमी या लोकांचं त्यांच्या पाठीशी असलेलं पाठबळ या जोरावरच या लोकांना या कारवाया चुकीच्या पद्धतीने करणं शक्य होतंय. खऱ्या अर्थानं आपल्या देशात राहून पाकिस्तानचं गुणगान करणाऱ्या या असुरी वृत्तीचा सुद्धा आम्ही तुमच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि अशांना शोधून त्यांना जशास तसा धडा या आमच्या सरकारनं शिकवावा ही मागणी सुद्धा करतो.
या अनुषंगानंच आता पश्चिम बंगालमध्ये सुद्धा हिंसाचार चालू आहे. हिंदूंना टार्गेट केलं जात आहे, हिंदूंची घरं लुटली जात आहे, त्यांच्या आई बहिणींची अब्रू धोक्यात आहे आणि तिथल्या काय मुर्शिदाबादमध्ये काही हिंदूंचं तर स्थलांतर झालेलं आहे या मुस्लिम धर्मीय लोकांच्या जाचाला कंटाळून. आणि तो मुद्दा जिवंत असतानाच पुन्हा हाही मुद्दा काश्मीरमध्ये घडतोय. एक शिवसेनेचे जबाबदार पदाधिकारी म्हणून तुमच्या शिवसेनेची भूमिका काय राहिली याबद्दल?
खरं तर एक एक वेळा असं वाटतंय की हा जे लष्कर ए तोयबा आहे तसाच या महाराष्ट्रातून लष्कर ए शिवबा स्थापन करावा व सर्व शिवसैनिकांना यामध्ये आमंत्रित करून मोठ्या ताकदीनं आणि मोठ्या दिमागानं या पाकिस्तानावर आणि या बांगलादेशावर हल्ला करावा आणि त्यांना जशास तसं उत्तर द्यावं अशी भावना आणि भूमिका आहे. परंतु सत्ताधारी पक्ष आणि आपल्या इकडची असलेली कायदा सुव्यवस्था ह्याचं एक सलोखा राखत आम्ही शांततेत आज हा आंदोलन केलेला आहे. खऱ्या अर्थानं भावना खूप तीव्र आहेत, त्या शब्दात व्यक्त करता येत नाही, त्या कृतीत व्यक्त करता येत नाही अशी आमची परिस्थिती झाली आहे. परंतु आम्ही आमच्या नेत्यांकडे ही मागणी करू शकतोय आणि खरोखर या राज्याच्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री हे संवेदनशील आहेत आणि त्यांनी नक्कीच या सगळ्या विषयावर मोठ्या प्रमाणात आक्रमक भूमिका घेतील हे आमचं ठाम मत आहे.
खरं तर या हल्ल्याला लष्कर ए तोयबा जबाबदार आहे आणि लष्कर ए तोयबा ही जी पाकिस्तानी संघटना आहे तशीच भारतामध्ये सुद्धा लष्कर ए शिवबा अशी संघटना निर्माण करण्यात यावी आणि या देश संरक्षणासाठी ती काम करत राहावी असं प्रतिक्रिया या निमित्तानं महेंद्र चंडाळे यांनी व्यक्त केली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.